नमस्कार मित्रांनो, तर तुम्ही आजचा एपिसोड बघितला आहेत का? तर आजच्या एपिसोडमध्ये खेल खेल या मूवीची पूर्ण टीम या घरात आलती आणि खूप छान झालं, खूप गप्पा गोष्टी झाल्या त्यांच्या आणि घर घरच्या सदस्यांमध्ये. तर यावेळेस पहिल्यांदा आपण खेल खेलमध्ये जे जे सदस्य आलते त्यांनी पहिल्यांदा भाऊचा धक्का जे पहिल्यांदा टी व्हीवर जाते त्या एपिसोडवर ते अक्षय सर डायरेक्ट टी व्हीवर गेले. आणि तर खेल खेलमध्ये टीमच्या घरात चांगले सोबत घरच्यांसोबत चांगले हसी मजाक गप्पा गोष्टी केल्या चांगल्या, कोणाचे बोलले कोणावर हे केले म्हणून. चुगलीखोर हे जर जेव्हा विचारण्यात आलं तेव्हा जान्हवीचे नाव केले की तिने एक चुगली केली होती की पूर्ण क्रेडिट निकी घेऊन जाते, हे अशी तिने कमेंट पास केली होती. पण तिने रितेश सरांना म्हणले की सर तुम्ही खोटं बोलताय. त्याच्यावर रितेश सरांनी थोडंसं बोलले त्यांना की मी जे बोलतो ते खरं बोलतो, रितेश सरांनी जे बोलले ते, आणि त्याच्यावर चांगलं आहे. मग नंतर त्यांनी अक्षय सरांनी अक्षय कुमार सरांनी सूरजचे डायलॉग गोलीगत धोका, बुक्कीत टेंगूळ हे असे चांगले त्याचे डायलॉग त्याच्याकडून बोलायला लावले. आणि त्याचे जी जी डान्स आहे ते सगळ्यांनी केला, झापूक झुपूक झापूक झुपूक वाला. तर ते पाहून सगळ्यांनाच आनंद झाला, खूप आनंद झाला. नंतर जेव्हा ब्रेक झाला तेव्हा जान्हवी केळकरची थोडी तब्येत खराब झाली, म्हणजे तिला थोडं इमोशनल झालं या हे झालं, तर तिला तिचं थोडं बी पी लो झालं, म्हणून त्यांनी डायरेक्ट याला बोलल्या गेले म्हणून. नंतर नंतर जेव्हा ब्रेकवरून तेव्हा आले तेव्हा त्यांनी कलर्स मराठीचा नवीन लूक आणि नवीन वाक्य हे आणलं. त्यांचा नवीन लूक खूप मस्त आहे, कलर्स मराठीचा नवीन लूक आलेला आहे.
तर काय त्यांनी काही हॅशटॅग आणले होते, तर त्याचे पहिलं हॅशटॅग होतं जोर का झटका, हे कोणाला टॅग देणार? तर तेव्हा वर्षाताईंनी हा टॅग घनश्यामला दिला आहे. दुसरा टॅग होता मंजुलिका, अंकिताने हा टॅग जान्हवीला दिला आहे. तिसरा टॅग होता जे खिलाडी, तो टॅग तो टॅग अभिजितने निकीला असा दिला आहे. आणि जो चौथा टॅग आहे तो धनंजयने जे मजनू मजनू म्हणून टॅग होता तर तो टॅग दिलेला आहे धनंजयने वैभवला, असं ते हॅशटॅग देणं झालेलं आहे. नंतर सगळ्यांचे फोन मागवण्यात आले आहेत. पहिला फोन आर्याचा होता, आर्या जाधवचा. त्यांनी त्या तिची थोडी मजाक घेतली, थोडी फिरकी घेतली म्हणून. दुसरा फोन अरबाजचा घेतला होता, त्याला त्याने असं म्हणलं की मी माझा पासवर्ड विसरलो आहे म्हणून तो त्याने त्याचा पासवर्ड सांगितला नाही. आणि तिसरा फोन होता इरिनाचा, तिला कोणाचा तरी म्हणून मेसेज आला होता चंदू म्हणून, तर त्याच्यावर वैभवला विचारण्यात आले तर वैभव म्हणला की बघावं लागेल चंदूला, असं मजाकच्या वेमध्ये बोललं म्हणून मजाकच्या वेमध्ये बोलले. आणि टंटा नाही तर घंटा नाही या घरात यावेळेस अरबाज आणि अभिजित जाणार आहेत. तर अभिजितने त्याचा पूर्ण राग जे तो बोलला अरबाज की सगळा पूर्ण राग त्या टंटा घरात काढलेला आहे. आणि त्यां त्याला मिळालेले आहेत पन्नास हजार बी बी करन्सी मिळालेले आहेत. तर दुसरीकडे अरबाजला पण त्यांनी जे टंटा घरात त्याचं मीटर एक नंबर होतं म्हणून त्याला पण पन्नास हजार बी बी करन्सी मिळालेली आहेत. या वीकमध्ये कोणीही नॉमिनेट झालेले नाही, पण बट असं नाही की ते लोक सगळे सेव्ह झालेले आहेत. त्या सगळ्यांना नेक्स्ट वीकमध्ये डायरेक्ट नॉमिनेट करण्यात आलेलं आहे आणि त्यांना डायरेक्ट नेक्स्ट वीकमध्ये पण ते सगळेजण नॉमिनेट असणार आहेत म्हणून. आणि स रितेश सरांनी जाता जाता असं सांगितलं आहे की उद्या नवीन पाहुणा येणार आहे जो बी बिग बॉस त्यां त्याला पाठवणार आहेत एक खास पाहुणा. तर तो कोण असेल तुमच्या मते? तुम्ही कमेंट करून नक्की सांगा की कोण असेल तो खास पाहुणा कोण असेल तो? तर कृपया कमेंट करून सांगा. आणि कालच्या पुढील भागाच्या प्रमोमध्ये दाखवलं आहे की निकी आणि धनंजय याची भांडण होतात, वाद होतात थोडे. आणि नंतर मग निकी आणि पंढरीनाथ कांबळे म्हणजे पॅडी भाऊचे पण वाद होतात थोडेसे. तर काय त्यांच्यामध्ये घडलं असेल ते नक्की बघूया नेक्स्ट एपिसोडमध्ये. आणि माझा व्हिडिओ बघत राहा आणि लाईक करा प्लीज. तुमच्या प्रेमाची फार गरज आहे मला. मी खूप मेहनत घेत आहे म्हणून. Thank you.